तर कार्यकर्ता आहे छोटा, अहिल्या देवीचा परमभक्त आहे, पण इतकं ऊर भरून येतो, ऊर भरून. अरे कुठं आहे ते पक्ष? त्रिशताब्दी वर्ष सुरू आहे, त्यांना माहित पण नाही. पण भाजपचा कार्यकर्ता रात्रंदिवस लोकांमध्ये जातोय आणि अहिल्या देवींचं कार्य लोकांना सांगतोय. साहेब, खरंच धन्यवाद आहे मनापासून. जर संधी मिळाली तर नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून तुम्ही परवानगी घेऊन द्या मला की अहिल्या देवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, नरेंद्र मोदी साहेबांच्या बंगल्यावरती जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्याच्याबरोबर मी दहा दिवस तो बंगला पुसायला तयार आहे. देवाभाऊच्या वर्षा बंगल्यावरती मला अहिल्या देवींची जयंती इतक्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, मला तिथं स्वच्छता कामगारांच्या बरोबर काम करायला संधी द्या. हे कुणीच केलं नाही, कुणी केलं नाही, हे भाजपानं केलंय.
मी नरेंद्र मोदीच्या घरातील फरशी पुसायला तयार आहे, असं गोपीचंद पडळकर यांनी सोलापूरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना असं त्यांनी विधान केलं आहे. पण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी नेमकं हे विधान कशामुळे केलं आहे आणि का केलं आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Tanaji Hakke, तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke यूट्यूब चॅनल. मित्रांनो, एकतीस मे दोन हजार पंचवीस ह्या दिवशी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे आणि ही जयंती ही तीनशेवी जयंती आहे आणि ही जयंती ही सरकारतर्फे मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे, म्हणजेच ऐतिहासिक जयंती करण्यात येणार आहे. ही जयंती ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर राज्याम महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये कधी न झालेली जयंती होणार आहे. या दे या जयंतीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा अमित शहा आणि आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे तीनशेवी जयंती ही विश्वविक्रमी होणार आहे आणि त्यातच गोपीचंद पडळकर यांनी पन्नास हजार ढोल वाजवण्याचा हा विश्वविक्रमी कार्यक्रम राबवण्याचं ठरवलं आहे. आणि ही जयंती गोपीचंद पडळकर यांनी सांगितल्याप्रमाणे गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. ही जयंती ही तीनशेवी जयंती असल्यामुळे जगातील विश्वविक्रमी जयंती करण्याचे सरकारने आणि धनगर समाजाने ठरवले आहे. आणि त्यानिमित्त झालेल्या सोलापूर जिल्ह्यातील एका कार्यक्रमात पडळकर यांनी बोलताना गोपीचंद पडळकर हे असं बोलत होते की मी त्यांच्या घरचा शिपाई म्हणून दहा दिवस त्यांची फरशी पुसायला तयार आहे, असं गोपीचंद पडळकर यांनी सोलापूरमधील त्या कार्यक्रमामध्ये बोलत होते. पण गोपीचंद पडळकर हे नरेंद्र मोदी साहेबांची मी फरशी पुसायला तयार आहे असं का म्हणाले म्हणाले आहेत हे आपण बघूया. गोपीचंद पडळकर हे त्या कार्यक्रमामध्ये बोलताना असं बोलत होते की भारतीय जनता पार्टीने धनगर समाजासाठी मोठे काम केलं आहे आणि मोठे निर्णय घेतले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील काही धनगर बांधवांनी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी त्यावेळेस लगे लगेचच मंजुरी देऊन टाकली होती. अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर हे नाव देण्यात आलं, त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस आणि त्या एकनाथ शिंदे यांचं कौतुक करतो असं ते बोलत होते. त्यानंतर ते पुढं असं बो ते पुढं असं बोलत होते की महायुती सरकारने आणि भारतीय जनता पार्टीने ठरवल्यामुळे अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती ही विश्वविक्रमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मी आभारी आहे. त्यानंतर पुढे गोपीचंद पडळकर हे असं म्हणाले की गेल्या तीनशे वर्षामध्ये कोणत्याही सरकारने एवढा मोठा निर्णय आणि एवढी मोठी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती केली नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने आणि महायुती सरकारच्या पुढाकाराने अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती ही अविस्मरणीय आणि ऐतिहासिक जयंती होणार आहे. त्यामुळे मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा सुद्धा मी आभारी आहे. कारण महायुती सरकारने एवढा मोठा निर्णय घेऊन आणि अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती ऐतिहासिक आणि विश्वविक्रमी करायचं ठरवलं आहे. त्यामुळे मी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीचा आभारी आहे. मला जर चान्स मिळाला तर मी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी सफाई कामगार म्हणजे फरशी पुसण्याचे दहा दिवस काम करायला तयार आहे. कारण एवढा मोठा निर्णय कोणत्याही पक्षाने घेतला नाही किंवा कोणत्याही पक्षाला लक्षात सुद्धा नाही आहे की आता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती तीनशेवी जयंती आहे म्हणून. पण भारतीय जनता पार्टीने आणि महायुती सरकारने एवढा मोठा निर्णय घेतला की अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती शासनातर्फे मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपल्या राज्यातच नव्हे तर देशात सुद्धा अशी कधी जयंती झाली नाही, अशी जयंती विश्वविक्रमी जयंती आपल्या महायुती सरकारने घेतली आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांनी त्या कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी असं विधान केलं आहे की विधान केलं आहे म्हणजेच मी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फरशी पुसायला तयार आहे असे विधान गोपीचंद पडळकर यांनी त्या कार्यक्रमामध्ये केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पार्टीने हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्या कट्टर कार्यकर्त्याला शेअर करून शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर गोपीचंद पडळकर यांचे कायम व्हिडिओ येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.